सुटला सुटला पावसात सेमी फायनल आठ सुटला आणि आठ मध्ये लढत चालू आले. कोण होते आठवा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी गाडी बोलते महाराज आणि बकासूरची गाडी आणि निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल आठचा निकाल, सेमी फायनल आठचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी आई कारवार प्रसन्न राजलक्ष्मी रणजित पवार तरसर ही गाडी फायनल साठी पात्र ठरली आणि तास क्रमांक चार वर धावलेली गाडी केदारनाथ प्रसन्न कैलासवासी संजय जाधव कलेढोण बेलेवाडी ही गाडी क्वार्टर साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. वळवा गाड्या वळवा, आसिबाई नववा सिमी वळवा, वळवा गाड्या वळवा, नववा सोडा.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला मोहिल से धुमा सुसगाव सचिन शेठ घरात.